हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, हे उलातनं बच्चन उलातनं म्हणतात याला. बघून मला हसायला आलं. बरेच वर्षांनी मी काढलं. हे मम्मीनं मला पुण्याच्या तुळशी बागेतून आणलं होतं आणि लग्नाच्या रुखवतात दिलं होतं. परवा जी मी भांडी काढली त्यामध्ये मला हे उलातनं सापडलं. आणि बघा, मोठ्या मोठ्या जे काय हे असतात आचारी लोक असतात त्यांच्याकडे हे असलं उलातनं असतं मोठ्या मोठ्या कढयांमध्ये. तर तसंच दिसतंय ते. त्यांचं फक्त दांडा मोठा असतो, आपला छोटा आहे. जे काय आपलं हे आहे त्याचा उलातण्याचा. तर आता आज आहे Vijayadashami दसरा, त्यामुळे माझं उंबरठा लेपन म्हणजे उंबऱ्याला जे काय हळदीचं लेपन आपण करतो ते माझी प्रोसेस चालू होती. छान अशी रांगोळी काढणार आणि दारातसुद्धा आपट्याच्या पानांची काढावी म्हटलं. जशी आपला सण असतो त्या पद्धतीनं साजेशी अशी मी नेहमी काढण्याचा प्रयत्न करते. इतकं काय मला रांगोळी काढायला येत नाही. मुलंसुद्धा राग र मला म्हणतात, अगं कसली काढतेस. अगोदर मी काढत होते, रेंटच्या घरात राहत होते तेव्हा, पण आमचं घर झाल्यापासून माझी का अशी रांगोळी चुकायला मला पण काही समजेना. तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करते. कशी झाले मला काही इतकी काय आवडली नाही, मुलांना ह्यावेळेला आवडली. तर तुम्हाला आवडली की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आता त्याच्यावर हळदी कुंकू मी वाहत आहे. तशीच असं ठेवायचे नसते असे म्हणतात, म्हणून त्यावर हळदी कुंकूसुद्धा टाकायचं असतं. तर अशी काढलेली आहे. हॅप्पी दसरा असं सुद्धा लिहिलेलं आहे. आणि आपट्याचं पान मला इतकं जमले असं काय वाटत नाही, कसं आलं काय माहीत म्हटलं तरी काढायचा तरी प्रयत्न करते, हेच महत्त्वाचं म्हणलं. आणि हत्तीचं पूजन आम्ही नेहमी करतो. हत्तीचं पूजन, उंबऱ्याचं पूजनसुद्धा इथं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं माझं प्रवेशद्वारसुद्धा छान असं दिसत होतं. आज सणाचं कसं छान अशा रांगोळ्या काढल्या की छान असं वातावरणसुद्धा मन प्रसन्न राहतं. तर हे लटकन आम्ही आणले होते कोल्हापूरच्या महाद्वार रोडवरून, हे सुद्धा मी दाखवले होते, तेच लावलेले आहेत. खूप सुंदर असे दिसत होते. आणि तोरण ते काढलं आणि दुसरंच लावले. आणि हे इविल I सुद्धा बाहेर लावलेलं आहे. मिस्टरांनी ऑनलाईन मागवून घेतलेलं ते सुद्धा लावलेलं आहे आणि खूप सुंदर असं दिसत होतं. मला ॲक्च्युली हे जे काय तोरण होतं ते भरगच्च पाहिजे होतं. आता हे टोमॅटो आमच्या दारात वेल लागलेला टोमॅटोचा, कसा काय उगवून आलता काय माहीत, त्याचे हे चार आणलेले आहेत. मिस्टर लागलेत भाजी कर, त्याची मुलांना चटणी आवडते. आता हा भात मी लावलेला आहे आणि ही कालचीच आमटी आहे येळवण्याची. आणि स्वयंपाक भरपूर राहिला होता कालचा, त्यामुळे मी काय आत्ता करणार नाही स्वयंपाक. आणि हे फुलसुद्धा आलं होतं बाहेर, खूप सुंदर गुलाबाचं घाल म्हणायला लागलेत मला, मग आज दसऱ्याचं म्हणून त्यांनी काढून ठेवल्यात. आता बघा, ही खिडकी बरेच दिवसांनी उघडलेली आहे किचनची. तर बाहेरचा व्ह्यू बघूया ह्यातून म्हटलं. तर मिस्टरांनी जे काय पश्चिम बंगालवरून कमळं आणली होती, म्हणजे मागवली होती, तीच लावायला लागलेत आज. म्हणाला आता मुहूर्त करतो त्याचा. आणि आज आहे गुरुवार, त्यांचा आहे उपवास, त्यामुळे त्यांना मी शाबू करत आहे. खिचडी काही जण म्हणत असतील, आम्ही शाबूच म्हणतो. मग शाबू फोडणीला टाकला, वाजला होता एक. आणि बटाट्याची भाजी कालची शिल्लक होती, चपात्या पोळ्या पण शिल्लक होत्या, आमटी आणि भात तेवढं केला मी. आणि सकाळी नाश्त्याला तर उपीट केलंच होतं. तर काल घट हलवलेलं काय मी घेऊ शकले नाही. तर बघू शकता घट काढलेला आहे, तो म्हणजे आपलं नारळ आणि कलश काढला. आणि दारात अशी पायऱ्यांच्यावर सुंदर अशी रांगोळी छोटीशी का होईना मी काढली होती. पायऱ्यावर सुद्धा मी काढते सणाचं, तर अशा पद्धतीनं बाहेर काढली होती. बघू शकताय, जर चांगली वाटत असली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. बघू शकताय छान असं. आणि लगेचच मी काय केलं, कट्टासुद्धा पुसून काढला. राहिले की राहून जाणार दिवसभराचं काम, संध्याकाळी स्वयंपाक संध्याकाळी करता येईल म्हटलं. तर दोन वाजलेले आहेत, भांडीसुद्धा माझी घासून झालेली आहेत. आणि स्वच्छ कट्टा घा केला की नंतर न कसं पटकन करता येईल, माझा एक अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक होऊन जाईल म्हटलं. आणि इकडे संध्याकाळच्या पूजेची सुद्धा तयारी करत होते. ओवाळून घ्यायचं असतं सोनं, त्यासाठी म्हटलं आरतीच ताट आत्ताच करून ठेवा. कसं दिवस जसा जसा जाईल, चार पाच वाजतील तसं तसं एनर्जीसुद्धा डाऊन डाऊन वाटते. म्हणून मग दुपारचं जसं काम स्वयंपाक कट्ट्याचं आवरलं की मी ही तयारी पूजेची करायला चालूच करते. तर अशा पद्धतीनं आपलं आरतीच ताटसुद्धा बनवून तयार झालं. तर गुरंसुद्धा आली होती चरायला. आता दारात तोरण लावायचं असतं. आम्ही नेहमीच ओरिजिनल फुलांचं आणि पानांचं लावतो दसऱ्याला कायमच. आणि आमच्या इकडे सगळेच जण ओरिजिनल आंब्याची पानं आणि आपली झेंडूची फुलं. आणि मी ही झेंडूची फुलं तीस रुपयाला अर्धा किलो आणलेली होती, त्यातलीच आहे ती, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता ही सगळी कामं माझ्याच अंगावर असतात, एक जण पण कोण तिघांच्यापैकी करेनात, म्हणलं मलाच करायला पाहिजे. जसा जसा वेळ मिळेल तस तशी तयारी हळूहळू करून घेत होते, कारण दारात तोरण लावायचं, परत गाडीला सुद्धा हार करायचा होता, तो देखील केला. मला जसा जमल तसा करते, अगदी परफेक्टच येतं असं का नाही, प्रत्येकजण व्यक्ती सगळ्याच परफेक्ट जगात असं कोण नाही, आणि आपण सुद्धा कुठलं परफेक्ट असणार म्हटलं, जसं जमल तसंच मी करत असते. अगदी परफेक्ट सगळ्याच गोष्टी यायलाच पाहिजेत असं काय म्हणत नाही, जसं जमल तसं काम करायचं असं मिस्टरांना म्हणते. मिस्टरांचं कसं असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे करत बसतात. मी हा गाडीला हार केला, तोरणसुद्धा बांधलं बघा दारात, किती सुंदर ओरिजिनल पाना फुलांचं कसं सुंदर दिसतं बघा, उठून दिसतं. घरात एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं ओरिजिनल पाना फुलांचा हार लावला तर.
आता मुलं आणि मिस्टर सोनं लुटून आली होती, शिलंगणाला जाऊन आली होती. त्यांना ओवाळून बाहेर आपलं त्यांना त्यांच्या पायावर पाणी ओतून तुकडा वगैरे ओवाळतात त्या पद्धतीनं ओवाळून मी आत घेतलं. तिथे कोण व्हिडिओच काढू देईना तिघं पण, म्हणून म्हटलं आत आल्यावर ओवाळतोय त्याचं तरी घेते मी म्हटलं. आणि आत पण लाईट होती, माझ्या काय मोबाईलमध्ये बाहेर पण काय अंधारात काही येतच नव्हता व्हिडिओ, त्यामुळे काय प्रश्न नाही, आत तर ओवाळते म्हटलं. आणि आत काय नेहमीच मी ओवाळते, तोच तुमच्यासोबत शेअर करते. बाहेर एकदा ओवाळते आणि आत आल्यावर एकदा ओवाळते, कारण बाहेर पाणी ओतते पायावरती आणि आपलं दहीभात तुकडा आपलं ओवाळून टाकायचं तसं टाकते. आणि नाम वगैरे ओढ ओढून सोन्याला वगैरे ओवाळते आणि मग तिघेजण आत येतात नेहमीप्रमाणे. तर मुलगा कसा नमस्कार करायला लागलाय बघा मला, आणि सोनंच द्यायचं विसरला. तर छोट्या मुलाला पहिल्यांदा ओवाळून घेतलं, त्यानंतर मोठ्या मुलाच्या मित्राचा फोन आला होता, म्हणायला लागला मी मित्रांच्या बरोबर जाणार आहे. आमच्या गावात कसं ग्रामदेवी जी काय आहे श्री महालक्ष्मी देवी, तिची पालखी निघते आज, संपूर्ण गाव प्रदक्षिणा असते गावातून, ते बघायला आता आम्ही थोड्या वेळानं नऊ वाजता जाणार आहे जेवून. तर तो लागलाय अगं माझ्या मित्रांच्या बरोबर मी जाणार आहे. आता मिस्टर काय करतात काय त्याला परमिशन देतात का नाही माहीत नाही, पण तो सांगायला लागला मित्रांचं पण सारखे फोन येत होते त्यातच. मग तो बोलून झाल्यानंतर आला, ओवाळून घेतला व्यवस्थित माझ्याकडून. आणि मिस्टर माझ्यासाठी काहीतरी वस्तू शोधायला लागलेले, त्यांनी काहीतरी गिफ्ट आणलं होतं दसऱ्याचं माझ्यासाठी, तर त्यांचं त्यांना ठेवतात आणि नंतर सापडत नाही म्हणून ओरडत बसतात. तसंच चालू होतं त्यांचं, शोधाशोध शोधाशोध चालूच होती आत. तेवढ्यात माझं दोघांचं ओवाळूनसुद्धा झालं. आता मिस्टर आलेले आहेत, काय घेऊन आलेत काय आता नंतर समजेलच मला, पण अजून मी ओवाळायच्या प्रोसेसमध्येच होते. या म्हटलं काय लागत नाही, माझी काय कसलीच अपेक्षा नसते, पण मी न मागता काही वस्तू त्यांनी घेऊन अगोदरच ठेवलेल्या असतात आणि ऐन वेळेला मला सरप्राईज करायसाठी ठेवलेल्या असतात का काय की माझ्या रिॲक्शन बघायचे असतात त्यांना नेहमी. तर त्यांनासुद्धा ओवाळून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर मला गिफ्टमध्ये जोडवी दिलेली आहेत मिस्टरांनी. आणि माझी काय म्हणजे जोडवी परवा काय झालं होतं, माझ्या पायाला थोडं खत उठलं होतं पावसाळ्यात, त्यामुळे जोडवी मी काढून ठेवली होती आणि झिजली पण होती बरेच वर्ष, पाच सहा वर्ष मी म्हणण्यापेक्षा दहा ते बारा वर्ष जुनी जोडवी घालत होते. लग्नाचीच ॲक्च्युली असावीत, सतरा वर्ष झाली का काय की लक्षात पण येईना माझ्या. आणि झ झिजून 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 इतकी पातळ झालती की मी ते काढूनच ठेवली आणि म्हणून त्यांनी माझ्यासाठी ह्यावेळेला जोडवी घेऊन आले. तर आता चौघजण आम्ही एकमेकांना सोनं देत आहोत.
हे दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने एकमेकांना सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा असं म्हणते. आणि तुम्हाला पण Vijayadashami च्या खूप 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 शुभेच्छा. दे सुरुवातीला द्यायला पाहिजे होते, मी आत्ताच द्यायला लागले. तर ही प्रोसेस झाल्यानंतर आम्ही देवापाशी जाऊन कडाकणी तोडतात, त्या पद्धतीने कडाकणी घटातलं तुरे घेतात. आता मिस्टरांनी मला जोडवी दिली होती, ते म्हणायला लागलेत घाल घाल, मग थोडं घालून बघणार, कारण मोठी होती तर सोनारांच्याकडे जाऊनच मला ते कट करून बसवायला लागणार आहेत. आणि हे कडाकणी तोडण्याचा कार्यक्रम झाला आणि मुलांना थोडी थोडी साखर हातावर दिली, तोंड गोड केलं सर्वांचं. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी गवारीची भाजी, आमटी, भात आणि मिस्टरांनी बासुंदी आणली होती तयारच. अशा पद्धतीने संध्याकाळचा स्वयंपाक केलेला होता. आता सगळेजण चाललेत आमच्या सासूबाईंच्याकडे सोनं द्यायला आणि मी ही सगळं सगळेजण जाऊन परत येणार आम्ही. आणि तिथे काही घेऊ शकणार नाही, कारण तिथे काही सगळेच व्हिडिओमध्ये हे कम्फर्टेबल नसतात, त्यामुळे तिथून काय घेऊ घेऊ शकत नाही मी. तर काही सीन्स तुम्हाला आज दाखवले, काही दाखवले नाहीत, त्याबद्दल सॉरी, कारण घरचे पण कम्फर्टेबल असतात नसतात असं होतं. तर अशा पद्धतीने आमचा आज दसरा साजरा झालेला आहे. सिम्पलच करतो आम्ही. तर आजचा Vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.